यानंतर या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करण्यासाठी जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय अतुल भाऊ देशमुख यांना विनंती करतो.
धन्यवाद, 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 धन्यवाद. शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने धन्यवाद, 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 धन्यवाद. अरे धन्यवाद, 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 मनापासनं धन्यवाद. या बाजूला पण धन्यवाद, इकडे धन्यवाद आहे. शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. आणि माझी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, विशेष करून माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या आपल्या शक्ती प्रदर्शन करायचं नाही. आपल्याला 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 या तालुक्यातून आपल्याला या तालुक्यातून एकमेव एकाच माणसाला या ठिकाणी पाडायचंय. आपल्याला या तालुक्यात एकमेव दिलीप मोहिते पाटलाला या ठिकाणी धडा शिकवायचा आहे. आणि धडा शिकवायचं कारण असं आहे की त्यांनी सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर गद्दारी केलेली आहे. आणि आपल्याबरोबर मी जे काही गेले दोन महिने प्रत्येक गावागावामध्ये येऊन त्या ठिकाणी संवाद साधतोय, त्या संवाद साधल्यामुळे खऱ्या अर्थाने यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. काल परवा काल परवा त्यांनी त्यांच्या बगल बच्चांना बोलून घेतलं आणि गावागावातल्या बूथवरती कमीत कमी शंभर मतं कमी करण्याचं त्या ठिकाणी धाडस केलं. हे धाडस करत असताना आपण घोषणा या ठिकाणी देतोय, पण आपण आपल्या बूथवरती आपला मतदार टिकवायचं काम केलं पाहिजे. पस्तीस ते चाळीस हजार मतदार साहेब या ठिकाणी या तालुक्यातला कमी करण्याचं षडयंत्र या आमदार आणि यांच्या बगलबच्च्यांनी त्या ठिकाणी केलंय आणि प्रशासन त्यांना वेगळ्या पद्धतीने ताकद देत आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या वार्डातलं आपलं मतदान जरी परगावी असेल, आपली चुकीची लोकं त्या ठिकाणी मैतामध्ये दाखवली असतील तरी व्यक्तिगत लेवलला उद्या दहा तारखेला प्रत्येकाने त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचंय. मला सांगा कोण कोण ऑब्जेक्शन घेणार?
धन्यवाद. आता साहेब, खरं तर सरकारने लाडकी बहीण योजना काढली आणि आम्ही आमच्या तालुक्यासाठी, मी आणि सुधीर भाऊ मुंगसे, आम्ही दोघांनी देखील आमच्या महिला भगिनींना तीर्थ तीर्थक्षेत्र दर्शन यात्रा त्या ठिकाणी काढलेली आहे. तब्बल आपल्या पक्षाच्या माध्यमातून चाळीस हजार पेक्षा जास्त महिला त्या ठिकाणी यशस्वी दर्शन करून आलेल्या आहेत. या सरकारने जरी लाडकी बहीण योजना काढली असली, त्या ठिकाणी लाडका भाऊ योजना काढली असली, तरी साहेब मला आता या ठिकाणी सरकारची भीती वाटते की भविष्य काळामध्ये सरकार लाडके मामा योजना काढतील आणि या लोकांना, या नागरिकांना मामा बनवायची चांगली योजना देखील त्या ठिकाणी काढणार आहे. आता आमचे सन्मान्य रामदास भाऊ म्हणले की अपघाताने एक अपघात झाला आणि त्या ठिकाणी एक आमदार शिवसेनेचा निवडून आला. मी साहेब फक्त एवढंच सांगतो, तो अपघात घडत असताना त्याचा एकमेव साक्षीदार अतुल देशमुख होते आणि ती चूक आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी अमोलदादांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांच्या स्वाभिमानी लढ्यामध्ये सहभागी व्हायचं सर्वांनी ठरवलं आणि अमोलदादा आणि आपल्याला त्या ठिकाणी साथ द्यायचं ठरवलं. आमच्या पश्चिम पट्ट्यातलं काउंटिंग आपण पहा साहेब, संपूर्ण खासदारकीच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्या ठिकाणी सोळा बूथपर्यंत जे काही रेकॉर्ड आलं फेरीप्रमाणे इतर आमदारकीच्या क्षेत्रामध्ये पन्नास टक्के आणि एकट्या खेड तालुक्यामध्ये पन्नास टक्केनी अमोलदादा आपण पुढे होतात. आणि यामध्ये या माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांचा सहभाग आहे. भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांनाच विधानसभा लढायची आहे, पण तिकिटाची जागा मित्रांनो एक आहे. जो शरद पवार साहेब निर्णय घेतील, जयंत पाटील साहेब निर्णय घेतील, तो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मान्य झाला पाहिजे. आणि या तालुक्यामध्ये दादागिरी करणारा नालायक माणूस या पदावरून आपल्याला काढायचा आहे. आणि सुधीर भाऊंना सांगतो की काही दादागिरी होऊ, दादागिरीची जबाबदारी माझ्याकडे आणि माझ्या कार्यकर्त्यांकडे द्या. त्या दादागिरीला सडेतोड उत्तर द्यायचं काम आम्ही सगळे मंडळी करू. साहेब, आपण देईल तो उमेदवार, आपला जो निर्णय असेल तो आम्हाला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे, कारण आपण जाणकार आहेत. भविष्यात आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संधी देसाल. मी जरी इच्छुक असलो तरी या खेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्याच पार्टीचा आमदार करायचा या उद्देशानेच आम्ही सर्व काम करतोय. मी देखील उद्देश इच्छुक असेल, आपण देईल तो निर्णय आम्हाला शिरावरती आहे. या ठिकाणी आपण सर्व मंडळी कमी काळाच्या निरोपामध्ये आलात आणि त्या ठिकाणी उपस्थित राहिलात, मनापासनं पक्षाच्या वतीने आपले हार्दिक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.